जैसे शारदचिये चंद्रमळे, माती अमृतकण कोवळे, ठेवे चिती मनमवाळे, चकोर तलगे. माझा मराठाची बोलू कौतिके.
जय जय रामकृष्ण हरी. जीवन उच्चतम करणं ही एक कला आहे. ज्ञानेश्वरीमध्ये याचं मार्गदर्शन आहे. आजपर्यंत मी संगतीचा विचार केला. चांगलेच वर्तन असताना लोक सामान्यच का राहिले, त्यांच्यामध्ये चांगुलपणा का आला नाही, अशा अनेक प्रश्नाचं उत्तर माऊली देतात. ज्ञानेश्वरी अध्याय 7 ओवी 127. मला काही समजत नाही, पण मानसिक सुख व शांती समाधान मिळाले. श्री की हस्तगत ज्ञानेश्वरी लिहिल्यामुळे आत्मिक ओढ लागली. कधी माझे स्नान होईल, कधी माझी पूजा अर्चा होईल, कधी ज्ञानेश्वरी लिहायला बसायचे असे मला वाटत असे. हे सर्व करताना घरात मला कोणीच अडथळा आणायचे नाही. सर्व मला साथ द्यायचे. वेळ होताच तो कसा कारणी लावायचा हे कळाले. श्री ज्ञानेश्वरी माझ्या जीवनाचा एक भाग झाला आहे. घरोघरी ज्ञानेश्वरी हस्तलिखित पारायण संकल्पास सुरुवात केली शुभदिनी. आज खऱ्या अर्थाने माऊलीच्या कृपेने चालू केलेला उपक्रम सार्थकी लागला झाला. देशात नाही तर परदेशामध्ये देखील याची नोंद झाली आहे. सर्वात महत्त्वाचे हस्तलिखित ज्ञानेश्वरी पारायणाचा 32,000 टप्पा भक्तांनी गाठला आहे. श्री दत्ताभाऊ भगवान चिंचोळे यांच्या प्रेरणेने व माऊलीच्या कृपेने माझी ही ज्ञानेश्वरी सेवा पूर्ण झाली आहे. तारीख 16/7/2024ला आषाढी द्वादशी रोजी समाप्त झाली. रामकृष्ण हरी. सर्व माधुरी चंद्रकांत चंडीगड, पुणे. हं? हं.